Audio Jungle. Audio Jungle.
हल्लीच्या काळात जोडप्यांमधील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे वंध्यत्व. प्रदूषण, शहरीकरण, मानसिक ताण, रासायनिक घटकांचे हवेतील वाढते प्रमाण, खाण्यापिण्याच्या सवयी इत्यादी गोष्टींमुळे हार्मोन्समध्ये बदल होतात आणि त्यामुळे वंध्यत्व येण्याची समस्या उद्भवू शकते. अशा जोडप्यांच्या पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदरहूड हॉस्पिटल्सने khargharमध्ये त्यांचे अत्याधुनिक मदरहूड फर्टिलिटी अँड आयव्हीएफ सेंटर सुरू केले आहे. हे केंद्र प्रजनन उपचारांच्या शोधात असणाऱ्या जोडप्यांना क्लिनिकल तज्ज्ञ, भ्रूणशास्त्रातील आधुनिक तंत्रज्ञान, अत्याधुनिक I V F lab आणि सकारात्मक गर्भधारणा साध्य करण्यासाठी जोडप्यांच्या प्रवासाला पाठिंबा देण्यासाठी एक अनुभवी टीम उपलब्ध करून देत आहे. मदरहूड हॉस्पिटल्स महिला आणि बाल आरोग्य सेवेतील त्यांच्या व्यापक कौशल्यासह आता प्रजनन उपचार पुरवून वंध्यत्वाने झुंजणाऱ्या जोडप्यांकरिता आशेचा किरण ठरणार आहे. बंगळुरू, इंदोर, गुडगाव, नोएडा, कोइंबतूर, चंदीगड आणि आता khargharसह अनेक शहरांमध्ये बारा प्रजनन केंद्रांसह प्रभावी उपचार पुरवले जात आहेत. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.